करकंब जिल्हा परिषद गटात आरक्षण जाहीर होण्याआधी इच्छुकांचा सावध पवित्रा मात्र समाजकार्यावर जोर माजी आमदार बबन शिंदे गटाच्या भूमिकेकडे लक्ष गेल्या चार वर्षापासून सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची वाट पाहणाऱ्या इच्छुकांनी करकंब जिल्हा परिषद गटात निवडणूक लागेपर्यंत आर्थिकदृष्ट्या अंथरुण बघूनच पाय पसरण्याची भूमिका घेतली आहे अशातच सध्या निवडणुकीची हालचाल दृष्टिक्षेपात आल्याने पुन्हा एकदा सामाजिक कार्याचा सपाटा सुरू ठेवला आहे या भागात पांडुरंग परिवार विरोधात विठ्ठल परिवार अशी लढत होणार असली तरी कारखान्याच्या माध्यमातून मोठा जनाधार मिळवलेले माजी आमदार बबन शिंदे हे या निवडणुकीत कोणती भूमिका घेणार हे औत्सुक्याचे ठरणार आहे सध्या या भागात दुसऱ्या फळीतील इच्छुकांनी निवडणूक खर्चाचा अंदाज बांधत आपल्या हालचाली सुरू केल्याचे दिसत आहे या गटात स्थानिक पातळीवर कोणकोणासोबत हातमिळवणी करणार यावर निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार असून इच्छुकांची संख्या अधिक असली तरी जिल्हा परिषद सदस्य होऊन समाजकार्य करण्याची इच्छा असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या खर्चाची बाजू उचलणार कोण याची चर्चा जोरात सुरू आहे पंढरपूर तालुक्याचे राजकारण विठ्ठल परिवार व पांडुरंग परिवार यांच्या भोवती फिरत असले तरी मागील तीस वर्षापासून करकंब झेडबी गट पांडुरंग परिवाराचा बालेकिल्ला समजला जातो तालुक्याचे राजकारण विठ्ठल परिवार विरुद्ध पांडुरंग परिवार यांच्यात असताना विठ्ठल परिवार दुभंगला आहे आमदार अभिजित पाटील गट व कल्याणराव काळे भगीरथ भालके गणेश पाटील युवराज पाटील असे दोन गट विठ्ठल परिवारात उदयास आले तर पंढरपूर तालुक्यातील चाळीस गावात माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या गटाचा प्रभाव आहे त्यामुळे शिंदे यांची भूमिका करकंब गटात निर्णायक ठरणार आहे शिवाय गटाचे आरक्षण पुन्हा सर्वसाधारणसाठी निघाले तर उमेदवारीसाठी मोठी सुरस पाहायला मिळणार आहे ओबीसीसाठी अनेक नवे चेहरे तयारीला लागले आहेत करकंब जिल्हा परिषद गटातून निवडून आलेल्या तिघांना यापूर्वी झेडपीच्या अध्यक्षपदाचा मान मिळाला आहे त्यामुळे गटा कोन या गटातून कोण कोणाला उमेदवाराची संधी मिळणार हे आरक्षण सोडतीनंतर समजणार आहे झेडपी गटातून स्वर्गीय यशवंत भाऊ पाटील बाबूराव जाधव व सुबंदी नेहतराव यांना करकंब गटातून निवडून येऊन अध्यक्षपदाची संधी मिळाली होती तर याच गटातून महिला व बालकल्याण समितीच्या सभापती पदावर रजनी देशमुख यांची वर्णी लागली होती जिल्हा परिषदेच्या माजी सदस्यांसह हो। ज्या त्या गावातील माजी सरपंच उपसरपंच पंचायत समिती सदस्यांसह नवे कार्यकर्तेही रिंगणात उतरण्याची तयारी दाखवत आहेत याउलट दुसरीकडे गटाकडून तिकिटाचा आपलाच विचार व्हावा यासाठी आपापल्या नेत्याच्या पुढे येण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करीत आहे सध्या या करकंब जिल्हा परिषद गटातून आदिनाथ देशमुख राहुल पुर्वत सचिन शिंदे अभिषेक पूर्वत आपासाहेब पाटील राहुल शिंगटे औदुंबर कुंभार मुस्तफा बागवान प्रदीप पाटील बिरुदेव पारेकर नानासाहेब शिंदे बाळासाहेब शिंगटे संतोष धोत्रे मोहन शिंगटे शहाजी मुळे जयंत टकले मनोज पवार यांनी निवडणूक रिंगणात उतरण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत करकंब जिल्हा परिषद गटात करकंब आणि उमरे हे दोन पंचायत समिती गण असून करकंब गणात करकंबसह बारडी जाधवडी खरातवडी तर उमरेगणात उमरेसह करोळे कान्हापुरी जळोली सांगवी पेहे आणि नांदोरे या गावांचा समावेश आहे